नमस्कार बंधू आणि भगिनींनो, अंत्येष्टी या सनातन धर्माच्या तिसऱ्या भागामध्ये आपण व्यासगुरुजींकडून जाणून घेऊ आत्म्याला मिळालेल्या सूक्ष्म देहाचा सूक्ष्म जगतातील प्रवास, सुतक, उदक शांती आणि बरेच काही.
आता अजून याच्यामध्ये पंचक आणि त्रिपाद हे सामान्य जनतेला काही माहिती नाही, याच्याबद्दल तुम्हाला काय विशेष माहिती सांगता येईल?
साधारण पंचक हा एक या कर्मामध्ये दोष म्हटला जातो आणि तो दोष जो असतो त्याला साधारण जोडल्या जे जातं नाही, नक्षत्र आहेतच.
ते नक्षत्रांशी.
नक्षत्राचा हा पंचक जे बनत आहे की हे नक्षत्र 5 नक्षत्र आहे, धनिष्ठापासून तर रेवतीपर्यंत हे 5 नक्षत्र आहे.
ओके.
आणि ज्याच्यामध्ये राशीचे जर तुमचं ज्योतिष करेक्ट आहे की 3 अक्षर एका राशीमध्ये जे येतात एका रेषेमध्ये ते त्रिपाद,
हा, तीन चरण, तीन चरण जे एका राशीमध्ये येतात ते त्रिपाद
आणि याच्यामध्ये 2 येतात ते द्विपाद.
द्विपाद.
आणि पंचकाचे हे 5 नक्षत्र, धनिष्ठापासून 5 नक्षत्र हे पंचकाचे. पंचकाबद्दल जर बोलायचं, पंचक हा त्याला साधारण पंचकाचा जो दोष सांगितलेला आहे त्याला वंश अरिष्ट निरसनद्वार,
म्हणजे
म्हणजे वंशावर कोणतं अरिष्ट येऊ नये.
हा.
त्याचा जो आहे की साधारण एक त्याची प्रथा आहे की जर पंचकामध्ये जीव गेलेला असेल तर आपल्या कुळामधलं, आपल्या परिवारामधलं, आपल्या आप्तांमधलं, आपल्या गावामधलं, आपल्या नगरामधलं कुठून तरी ह्या 5 प्रकारच्या 5 नृत्य बातम्या तुमच्यापर्यंत येतील.
येतील. ओके.
साधारण त्याचा पिरियड जो असतो एक 10 दिवसापर्यंत तरी ह्या बातम्या तुमच्यापर्यंत येतात.
येतात.
तर त्याच्याकरता हे सगळे दोष आपल्या वंशावरचे, आपल्या गावावरचे, आपल्या सगळे हे दोष निघून जाण्याकरता त्याला पंचक शांती हा एक हे दिलेलं आहे.
हा.
त्याच्याकरता जेव्हा प्रेताला आपण अग्नी देतोय त्या प्रेताला अग्नी देतानाच त्याच्याबरोबर असे 5 बाहुल्या करून, हा, 5 बाहुल्या करायच्या.
5 बाहुल्या करा. ओके.
त्याचे वेगवेगळे नावं आहेत, प्रेतवाह्य, प्रेतपाय, प्रेतांत्रेय, हे सगळे जे नाव आहे ह्या नाव घेऊन त्याची सगळी त्या प्रेतावर पूजा करायची आणि त्या 5 बाहुल्यांना प्रेतासोबतच अग्नी द्यायचा.
प्रेतासोबतच द्यायचं.
हा, म्हणजे प्रेतासोबत अग्नी दिल्यानंतर हा पंचकाचा विधी पहिल्या दिवशी जो करायचा तो त्या दिवशी झाला.
ओके.
आणि त्याच्यानंतर सुतकांती म्हणजे आपलं 10 दिवसाचं सुतक संपल्यानंतर पुन्हा परत पंचक शांती असतं.
हा. अरे बाप.
जसं आपण ह्या शांती कर्म बाकीचे करतो तशी जी पंचक शांती आहे त्याच्यामध्ये सगळी पूजा वगैरे मांडून सगळं कलश पूजन, गणपती पूजन, पार्वती पूजा, 16 आणि पंच पूजन असतं त्याच्यामध्ये होम हवन हे सगळं करून ती पंचक शांती सुतकांती सुतक संपल्यानंतर करायची.
हा. हा. ओके.
हा, ही पंचक. तर साधारण पंचकाचा जो पार्ट आहे हा आपल्या वंशावर कोणता अरिष्ट येऊ नये
म्हणून केला जातो.
म्हणून तो आवश्यक आहे.
आता गुरुजी, ह्या विधी करणाऱ्या लोकांची संख्या खूप कमी झाली आहे, गुरुजींची संख्या कमी झालेली आहे. बऱ्याच ठिकाणी जे पहिल्या दिवसाच्या विधी करता सुद्धा किंवा म्हणजे तो अग्निसंस्कार करताना सुद्धा मंत्राग्नी आपण म्हणतो त्याला, तो मंत्राग्नी सुद्धा दिला जात नाही. तर अशा ह्याच्यात काही दोष निर्माण होतो का आणि त्या दोषासाठी काही करण्यासारखं असतं का दोष निवारणासाठी?
नाही, दोष निवारणाकरता जे आहे हे तर साधारण हा 11व्या दिवसाचा विधी जो पार्ट आहे हा सगळे दोष निवारण करण्याकरताच आहे.
ओके.
हा, त्याच्यामध्ये 11व्या दिवशी जो विधी केला जातो.
म्हणजे मंत्राग्नी जरी झालेला नसला तरी 11 दिवशीचा केला तर तो दोष निघून जातो मंत्राग्नी.
नाही नाही, मंत्राग्नी हा प्रत्यक्ष पहिल्या दिवशी त्या शरीरावरच जर झाला हा सगळ्यात उत्तम, सगळ्यात उत्तम.
उत्तम. ओके.
की गुरुजी उपलब्ध झाली आणि गुरुजींनी सगळं, कारण की जसं आपण पहिले सुरुवातीला बोललोय की पिंड कुठे कुठे द्यायचा, पहिला पिंड जिथे प्रेताला ठेवलं तिथे द्यायचा, दुसऱ्या दारामध्ये द्यायचा, तर नंतर मग आपण जेव्हा 9व्या दिवशी किंवा 10व्या दिवशी हा मंत्रांचा विधी जर करू तेव्हा प्रॉपर जागा आपल्याला मिळणारच नाही ना.
हम्म. हा. हम्म. ओके.
मग ती तडजोड, तिचं नाही झालं त्यापेक्षा करून घ्यायचं. पण पहिल्या दिवशी जर समजा झालं तर त्यावेळी प्रत्यक्ष वाडी आपल्याजवळ असतं, शरीर आपल्याजवळ असतं आणि त्या ठराविक जागेवर जो पिंड असतो तो तिथे विधिवत दिला जातो, तर तो सगळ्यात उत्तम.
मंत्राग्नी केलेला चांगलाच. हम्म.
पण जर समजा अशा अडचणीच्या वेळी जर काही झालं तर मग त्याच्याकरता 9व्या दिवशी साधारण एक मंत्रांची विधी आपली अस्थी वगैरे आपल्याजवळ असतं, त्या अस्थींवर मंत्रांचा विधी हा 9व्या दिवशी करून घ्यावं आणि मग 10व्या दिवशीपासून क्रियेला सुरुवात करावी.
हम्म. ओके.
हा त्याच्यातला एक सोयीचा मार्ग आहे. आणि पुढे आपण जर 11व्या दिवशीचा विचार केला की मग 10व्या दिवशी प्रेताला एक मार्ग आपला मिळाला आहे आणि त्याचा प्रवास सुरू झाला आहे, मग 11व्या दिवशी काय विधी करायचा आहे?
हम्म.
तर 11व्या दिवशीचा विधी साधारण जो होतो हा शुद्धीकरणाचा होतो. सुतक आपलं संपलेलं असतं, 10 दिवसात आपलं सुतक संपलं.
हम्म.
मग 11व्या दिवशी आपल्याला जो आहे हा पुढचा सगळा विधीचा पाठ जो करायचा. मग त्या दिवशी आपल्याला पंचगव्य घेणे, पंचगव्य जोपर्यंत आपण पंचगव्य घेणार नाही तोपर्यंत शुद्धीकरण होत नाही. पंचगव्य घेणे, यज्ञोपवीत बदलणे, त्याच्यानंतर जे आहे ते 10 दिवसामध्ये जे नाना प्रकारचे सगळे दोष घेऊन गेलेले आहेत या दोषांकरता प्रायश्चित्त हवन असतं.
हम्म. हा.
ते प्रायश्चित्त हवन करणे, त्याला जर समजा कोणत्या अपघाती कोणत्या घटना घडल्या असतील तर त्याच्याकरता जे आहे की त्यांना गती मिळावी बा, हा त्याच्याकरता विष्णू याग असतं, नारायण बळी असतं.
हम्म. हम्म.
हे सगळे नारायण बळीची विधी सुद्धा तिथे जो नारायण बळी केला जातो हा फक्त गेलेल्या एकट्या व्यक्तीला उद्देशून केला जातो.
ओके.
तिथे बाकी पूर्वजांकरता तो नारायण बळी नसतो.
बरोबर.
बाकी पूर्वजांना उद्देशून करायला झाला तर तो त्र्यंबकला.
आणि तिथे जो 11व्या दिवशी आपण दिलेला होता हा गेलेल्या व्यक्ती त्या व्यक्तीकरता आणि त्याच्या मृत्यूच्या वेळी ज्या काही अनेक प्रकारचे दोष असतील हे सगळे निघून जाण्याकरता त्याच्याकरता तो नारायण बळी असतो.
त्या व्यक्तीसाठी फक्त.
त्याच्यानंतर एकादश विष्णू श्राद्ध असतं. जसं यांचा प्रवास जो पुढे सुरू होणार आहे तर हा प्रवास यांचा विष्णू लोकांमध्ये व्हावा त्यांच्याकरता एकादशी विष्णू श्राद्ध असतं. त्याच्यानंतर जे असतं हे दशदान, 10 प्रकारचे दानाचे सगळे संकल्प असतात. गोदान असतं, हे सगळे 10 दान जे आहेत हे सगळ्या 10 दानाचे सगळे संकल्प त्या 11व्या दिवशी असतात. हे सर्व कर्म जे आहे त्याच्यानंतर पुन्हा शास्त्रांनी वाचून 11व्या दिवशी कर्म संपून गेलेला आहे. मग 11व्या दिवशी कर्म संपलेला आहे, परंतु गेलेला व्यक्ती हा प्रेत तत्वामध्ये आहे. सध्या त्याला पितृदत्त हे मिळालेलं नाहीये, पितृपद मिळालेलं नाहीये.
ओके.
प्रेत आणि पितृ ह्या दोन जो फरक आहे तर सध्या तो प्रेत लोकांमध्ये आहे आणि जोपर्यंत प्रेत लोकांमध्ये आहे तोपर्यंत आपण पूर्ण शुद्ध होत नाही, तोपर्यंत आपल्याला जे आहे ते पूर्ण शुद्ध झालेलं नसतं.
पितृ नाही.
मग त्याच्यावर मग काय, मग पुढे तुम्ही 11व्या दिवशी विधी करून घ्या आणि पुढे मासिक श्राद्ध करत चला वर्षभर. एका वर्षाचे साधारण 16 श्राद्ध आहेत.
16.
हा, आणि 16 श्राद्ध म्हणजे एक प्रकारचे हे जो प्रेत प्रवासावर निघालेला आहे त्याला 16 ठिकाणी विश्रांती घ्यायला दिलेली जागा.
ओके.
हे सगळ्या 16 प्रकारचे हे जे आहेत त्याच्यामध्ये सगळे कठीण, खूप मोठा कठीण प्रवास आहे. तर तिथे 16 ठिकाणी त्यांना विश्रांती घ्यायला जागा दिलेली असतं आणि मग तिथे आपण पिंडदान करतोय. जिथे त्यांना विश्रांती घ्यायला जागा दिली तिथे पिंडदान करतो, तिथे त्यांनी जेवण करायचं, पाणी प्यायचं, तृप्त व्हायचं आणि पुढचा प्रवास पुन्हा सुरू करायचं.
सुरू करायचं.
मग त्याच्याकरता जे आहे की मग आपण 11व्या दिवशी विधी संपला, मग शास्त्राने आपल्याला एक सवलत दिलेली आहे. जोपर्यंत तुमचं गेलेला व्यक्ती हा प्रेत तत्वामध्ये राहील तोपर्यंत आपल्या पूजा पाठ कुळाचार सगळं बंद राहील.
बरोबर.
हे सगळं आपल्याला वर्षभर करता येणार नाही. मग त्याच्याकरता शास्त्रांनीच आपल्याला ती दिलेली की 12व्या दिवशी एक सपिंडी श्राद्ध करून घ्यायचं.
सपिंडी.
हा, त्याला सपिंडी श्राद्ध म्हटलं जातं. हे सपिंडी श्राद्ध करून घ्यायचं आणि यांचा प्रवास जो आहे प्रेत लोकांमधून पितृ लोकांमध्ये संयोजन करायचं.
सुरू ठेवायचं.
त्यांचं पिंडदान करायचं. पिंडदान करून यांच्या पिंडाचे 3 भाग करून त्यांच्या आधीच्या 3 पिढ्यांमध्ये ते सगळे एकत्रित करायचे. आणि त्याच्यानंतर मग याचा प्रवास जो आहे आपण तांत्रिक दृष्ट्या तो पितृलोकांमध्ये सुरू करतोय. हा होतो 12व्या दिवशी.
आणि ही गंधमुक्ती वगैरे ती 12व्या दिवशीच.
नाही, 12व्या दिवशी फक्त यांचा प्रेत प्रवास संपला.
गंधमुक्ती म्हणतो आपण 13व्या दिवशी संपलं.
ते आता पितृलोकांमध्ये प्रवास सुरू झाला. मग पितृलोकांमध्ये प्रवास सुरू झाल्यानंतर मग 13व्या दिवशी आपल्या घरीच राहतं. मग घरी आपण शुद्ध झालेलो असतो.
हो.
मग हा सुद्धा किंवा प्रेत कर्म हा पाठ संपला. मग 13व्या दिवशी साधारण पूजेला सुरुवात होतानाच गणपती पूजन आणि पुण्यावचनापासून होतं. म्हणजे त्यांनी पुण्यावचन घरामध्ये करून घ्यायचं, पुण्यावचनाने घराचं शुद्धीकरण होतं, जे 10 दिवस आपल्याला सुद्धा घेऊन गेलेलं आहे.
मग याला शांतीपाठ म्हणता का?
नाही, शांतीपाठ हा वेगळा, त्याला पुण्यावाचन, मग पुण्यावाचनाने शुद्धीकरण होईल.
ओके.
पुण्यावाचन हा एक नाही, शांती हा नंतर झाला.
आणि उदक शांती वेगळी. उदक शांती नंतर.
13व्या दिवशी फक्त पुण्यावाचन, गणपती पूजन आणि पुण्यावाचन हे झालं की तिथून गंधशुद्धी, म्हणजे एकदा जे गंध लावायला मोकळी होतं ती साधारण 13व्या दिवशी.
ओके.
13व्या दिवशी गंधशुद्धी झाली की मग पुढे श्राद्ध होतं, ज्याला आपण गेलेल्या व्यक्तीला वर्षभर जे मासिक श्राद्ध करायचे आहे.
हा.
अर्थात आपले वर्षभर आपल्याला होणार नाही ना, आपण आता सगळं कर्म केलेलं आहे, त्यांना की आपण त्याचं संयोजन केलेलं आहे.
हा.
म्हणून मग हे वर्षभराचे सगळे 16 श्राद्ध पण 13व्या दिवशी करून घेते.
ओके.
हा, मग काही ठिकाणी ते पिंडाच्या रूपाने केलं जातं, काही ठिकाणी नैवेद्याच्या रूपाने केलं जातं. मग आता श्राद्ध कोणतंही करायचं असेल तरी वडील, आजोबा, पंजोबा या तिघांना उद्देशूनच श्राद्ध होतं.
ओके.
आपण म्हटलं नाही मी एक पिंड देतो माझ्या बाबांना देतो आणि श्राद्ध करतो, तसं नाही.
तसं नसतं.
पिंड श्राद्ध कोणतंही करायचं असेल तर वडील, आजोबा, पंजोबा हे तीन पिढ्यांचं आणि त्यांचे करायचे आहे 16 श्राद्ध आपल्याला.
म्हणजे 3 पिढ्यांचं हे.
मग 16 तिघांना उद्देशून 16 श्राद्ध होतं.
ओके.
मग ते 13व्या दिवशी जे आहे साधारण 48 पिंडाचा 45 पिंडाचं सगळं पूजन होतं. मग सगळी पूजा, मग तिथे ब्राह्मण भोजन, तर्पण, वैष्णवदेव, जसं आपण नेहमी श्राद्ध करतो तसं मग तिथे जमतं नाही तर मग हा विषय संपला.
हो.
तिथे मग पूर्ण शुद्ध आहे. आपल्या घरी ब्राह्मण भोजन होणार आहे, म्हणून शुद्ध झालं
आणि हे मध्ये भाद्रपदामध्ये येतं ते भरणी श्राद्ध, हे त्याचं काय?
आहे.
भरणी श्राद्धाबद्दल काय?
नाही, भरणी श्राद्ध ह्या जसं एकदा एकदा हे सगळं व्यवस्थित कर्म जर आपलं झालं तर भरणी श्राद्ध हा कंपल्सरी केला पाहिजे अशातला भाग नाही.
हा. नाही.
अधिकच अधिक फलन.
ओ, हा, केलं तर चांगलंच आहे.
आपण जेवढं आपण पितृकर्म करत राहू तेवढं चांगलं आहे, उत्तम आहे, काही ते काही हे नाहीच आहे.
ओके.
आणि ते जर करायचं पितृपक्षामध्ये भरणी नक्षत्रावर होईल.
ओके.
हा, आणि पण एवढ्या सगळं कर्म व्यवस्थित जर आपण सगळं कर्म आपलं झालं तर पुढे काही मग त्या अडचणीची भाग नसतो.
नाही. आता हे भरणी श्राद्ध किंवा आता जो आपण तुम्ही सांगितला विधी, हा स्त्री आणि पुरुष याच्याकरता वेगळा असतो का काही?
नाही, याच्यामध्ये वेगळा कर्म साधारण एक थोडक्यात जर आपण विचार केला तर जीव गेल्यानंतर एकदा आत्मा शरीराच्या बाहेर निघाल्यानंतर तिथे लिंग वेगळा नसतोच, आत्मा आत्माच आहे, तो प्रवास सगळा चालू झाला.
नाहीच. ओके. हो.
तिथे काय असं वेगळं कर्म कोणतं आहे, जसं एक थोडक्यात झालं तर जसं आता सवाष्ण गेलेलं आहे, मग आपल्याला सवाष्ण जेवायला बसावं लागेल, तिथं सवाष्ण म्हणून तिची सगळी पूजा करावं लागेल, त्यांना प्रत्येक हळदी कुंकाचा वापर येतो आहे, साधारण कोटी हा सवाष्ण हा आपल्या याच्यात कर्म, पण जीव निघून गेल्यानंतर आत्मा हा फक्त आत्माच आहे, तिथे स्त्रीचा आहे की पुरुषाचा आहे हा पार्ट तिथे
नाहीये. हं. वेगळा वेगळा. हं. बरोबर. नाही, मध्ये एक असं मी ऐकलं की स्त्रीसाठी बरणी श्राद्ध करत नाही, मग असं काही आहे का? असं काही नाही.
भरणी श्राद्ध आता साधारण बहुतेक सगळं हे सगळं केल्यापेक्षा आपण सगळे श्राद्ध 3 दिवसामध्ये आपण जे करून घेतोय त्याच्यामध्ये भरणी श्राद्धाचा कंपल्सरी नाहीच आहे.
हं. बर.
तो व्हायची जसं आपण पहिले बोललो की आधी कशा घेऊन जेवढं तुम्ही कर्म जास्त कराल तेवढं तुम्हाला पण मिळेल.
बरोबर.
त्याच्यामुळे भरणी श्राद्ध हा विषय जो आहे हा वेगळा, आणि तो पहिल्याच वर्षी करावं लागतं जर करायचं झालं तर, आणि नंतर मग सगळे श्राद्ध होतच.
हं.